बाबासाहेब आंबेडकर डमणीमध्ये बसले. डमणी चालवत असताना डमणी पलटी झाली. बाबासाहेब आंबेडकरांच्या पायाला लागलं, पाय रक्तबंबाळ झाला आणि तसंच ते रात्री नऊ वाजता घरी पोहोचले. <coughs> घरी पोहोचल्याच्या नंतर रमाबाईनं दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्याच्या नंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या चेहऱ्यावर दुःख आहे, चेहरा पडलेला आहे, बायको आहे, लगेच ओळखू आलं काहीतरी झालं असेल. झालेली घटना विचारली, बाबासाहेबांनी सांगितलं, वाईट वाटलं. आणि बाबासाहेब म्हटले की रामू, मी इंग्लंडला शिकवायला होतो, ख्रिश्चनाचे लेकरं माझ्यासोबत होते, श्रीमंताचे लेकरं माझ्यासोबत होते, मंत्र्याचे लेकरं माझ्यासोबत होते, माझ्या ताटात ते जेवले, माझ्यासोबत ते खेळले, पण तिथल्या कोणीच मला जात विचारली नाही. इथं दोन रुपये कमवणारा डमनीवाला मला पाच मिनिटानंतर जात विचारतो. आणि याच्यापेक्षा त्या इंग्लंडमध्ये गेलो, तिथं जर बॅरिस्टर झालो तर गुन्ह्या गोविंदानं राहता येईल. तेव्हा रमाबाई आंबेडकरांनी केलेली घोषणा आहे, बायको कशी असावी याचं ज्वलंत उदाहरण आहे. एकोणीसशे वीस ला तुम्ही इंग्लंडला जाऊ लागले, जात असताना दोन आणे तुम्ही माझ्याकडे दिले होते आणि दोन आणे दिल्यावर तुम्ही मला म्हटले होते, कधी अडचण आली, कधी काही प्रॉब्लेम आला, कधी काही समस्या आली तर हे दोन आणे तुला खर्चायला ठेव. तेव्हा मी ते दोन आणे तुमच्या खिशात ठेवले, तुमच्या पाया पडले आणि तुम्हाला म्हटलं होतं की एखादं पुस्तक आगावचं तुमच्या वाचनात येईल, त्याच्यातला एखादा विचार तुम्हाला पेटवेल, पेटलेला विचार तुमचं मस्तक सशक्त करेल आणि सशक्त केलेलं मस्तक ज्यांच्या पाठीला काही गुन्हा नसताना जो काही झाडू बांधलाय कमरेला आणि ज्याच्या गळ्यामध्ये मडकं आहे हे बाहेर काढण्यासाठी काम करेल. आणि म्हणून आपण मग डायलॉग तयार केला की जर तुमच्याकडे दोन आणे असतील तर एका रुपयाची भाकरी घ्या, ते तुम्हाला जगवेल, एका रुपयाचं पुस्तक घ्या, ते तुम्हाला जगण्याची कला शिकवेल. Says that Ramabai Ambedkar. वाक्य रमाबाई आंबेडकरांचे. बायकोची प्रेरणा त्याला म्हणतात, सहज होत नाही. आज देवासोबत त्याच्या बायकोचं नाव घेतात, तसं बाबासाहेब आंबेडकरांसमोर आजही पाहिलं असेल आपण, चंद्र सूर्य तारे असेपर्यंत आपल्या माईचं नाव आहे रमाबाई आंबेडकर. माईचं नाव काय आहे? ही प्रेरणा आहे, प्रेरणा घरातून लागते. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवलं काहीतरी वेगळं करायचंय. एकोणीसशे चोवीसचा दिवस उजळला, तेरा मार्च. लगेच बाबासाहेब आंबेडकरांना लेटर आलं. लेटर कुठं आलं? मद्रास उच्च न्यायालयाचं जज, हायकोर्ट, त्याच्यामध्ये मुख्य न्यायाधीश पदाचं लेटर आले. आणि लेटर बाबासाहेब घेणार तेव्हा बाबासाहेबांच्या डोक्यात विचार आला, एम सी सेटलवाड सोबत चर्चा झाली की जर आपण जज झालो तर होईल काय? एखाद्यानं गुन्हा केला नाही, मी केस बरोबर लढवेल, त्याला योग्य न्याय देईल. एखाद्याला चुकून एखादा गुन्हा दुसरा झालाय, मी त्याचा योग्य अभ्यास करेल, त्याला न्याय देईल. आणि इथं बसलेला माझा समाज आहे, ज्यानं कुठलाच गुन्हा केला नाही. हा भारत निर्माण झाल्यापासून कोणतरी आलं आणि यांना का गुलाम केलं, यांना का बोलता येत नाही, यांना का मत मांडता येत नाही, मग यांच्यासाठी कोणीतरी बोलणारा पाहिजे. आणि म्हणून आपल्या बापानं दिमाग लावला. एकोणीसशे चोवीस ला मद्रास हायकोर्टचं जे काही मुख्य न्यायाधीश पदाचं लेटर होतं ते बाबासाहेबांनी फाडलं आणि आपल्या व्यथा मांडण्यासाठी एक संघटना चालू केली एकोणीसशे चोवीस ला. तिचं नाव होतं बहिष्कृत हितकारणी सभा. नाव काय होतं? टाळ्या अशा मरेलवाणी वाजवायच्या नाही. तुमच्या भावगीत कोणी मेले का? वाजल्या तर जोरातच वाजवा, तर वाजूच नका, काही बिघडत नाही ना. आता जोरदार टाळ्या वाजवा.